त्याचे जे पोलीस होण्याचे स्वप्न होते ते शेवटी स्वप्नच राहिले. दुर्दैवाने आज पोलीस भरतीस आलेल्या युवकाचा मृत्यू झालाय. काय झालं हे पाहूया. 174 पोलीस शिपाई भरती प्रक्रिया बीड जिल्ह्यात सुरू झालेली आहे आणि यामध्ये मला वाटतं 174 जागांसाठी 8100 काहीतरी जे युवक आहेत त्यांनी अर्ज केलेले आहेत आणि यामध्ये आज पहिला दिवस होता आणि ह्या पहिल्या दिवशी जवळपास 800 उमेदवारांची मैदानी चाचणी होती. तर यामध्ये 618 उमेदवार चाचणीसाठी या ठिकाणी उपस्थित झाले होते. यातीलच हा एक युवक होता, तो परळी तालुक्यातील मांडखेळ या ठिकाणचा आहे, दीपक भास्कर भावळे. त्याचं वय जर पाहिलं तर 26 आहे. जे काही मैदानी चाचणी होते या चाचणी दरम्यान आपण पाहिले की रनिंग केल्यानंतर त्याला थोडं अस्वस्थ वाटू लागलं. यानंतर त्या ठिकाणी बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने जे काही डॉक्टर टीम तैनात करण्यात आलेली आहे त्या टीमने तात्काळ प्राथमिक उपचार त्यांना त्या ठिकाणी दिले सदरील युवकाला, परंतु पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात नेत असताना संबंधित युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि आपण पाहतोय की पहिल्याच दिवशी जे काही युवकाचं पोलीस बनण्याचं स्वप्न होतं ते स्वप्न अधुरं राहिलं आणि त्या युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. यानंतर पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी जे काही युवक स्पर्धा परीक्षा म्हणजे ह्या भरतीसाठी येत आहेत त्यांनी जेवणाची असेल, पाण्याची असेल, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी असं आव्हान आता पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी केलेलं आहे. परंतु ह्या युवकाचा दुर्दैवी अंत झाल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.